नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. करवसुलीसाठी कोरेगाव नगरपंचायत ॲक्शन मोडवर. काळकाई परिसरात थकबाकीदारांची नळ कनेक्शन तोडले. मुख्याधिकारी विनोद जळक यांच्या नेतृत्वाखाली कारवाई. कोरेगाव नगरपंचायतीने मिळकत कर वसुलीसाठी जोरदार मोहीम हाती घेतली आहे. अनेकदा सूचना देऊन देखील मिळकतधारक कर भरत नसल्याने अखेरीस शनिवारी दुपारी 12:30 वाजल्यापासून काळकाई परिसरात नळ कनेक्शन तोडण्यास सुरुवात करण्यात आली. मुख्याधिकारी विनोद जळक यांच्या मार्गदर्शनाखाली वसुली विभागाने ही धडक कारवाई सुरू केली आहे. कोरेगाव नगरपंचायतीचे मुख्य उत्पन्नाचे स्रोत हे करवसुली आहे. मुख्याधिकारी विनोद जळक यांनी पदभार स्वीकारल्यापासून करवसुलीकडे लक्ष केंद्रित केले आहे. संपूर्ण शहरात रिक्षा फिरवून जनजागृती करण्यात आली. करवसुलीसाठी सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले, तरी देखील त्यास प्रतिसाद मिळाला नाही. थकबाकीदारांनी यापूर्वी अनेकदा सूचना देऊन देखील त्यांनी कर रकमेचा भरणा न केल्याने अखेरीस नगरपंचायत प्रशासनाने ॲक्शन मोडवर येत शनिवारपासून कारवाई सुरुवात केली. शहरातील प्रभाग क्रमांक 10 आणि 13 यामध्ये येत असलेल्या काळकाई परिसरात नगरपंचायतीच्या वसुली पथकाने वसुली मोहीम राबवली. अनेक मिळकतधारकांनी थकबाकी भरली नाही, तसेच कर रकमेचा भरणा केला नाही. त्यामुळे अखेरीस नळ कनेक्शन तोडण्यास सुरुवात करण्यात आली आहे. या संदर्भात नगरपंचायत प्रशासनाने यापुढे दिनांक 31 मार्च अखेर नळ कनेक्शन तोडण्याची मोहीम सुरू राहणार आहे आणि मिळकतधारकांनी थकीत कर रकमेचा भरणा करून सहकार्य करावे. थकबाकी राहिल्यास कारवाई अटळ आहे. कारवाई करण्यास मागे पुढे पाहिले जाणार नाही, असा इशारा वसुली विभागातर्फे देण्यात आला आहे.
नाही, एकत्र असू द्या, विषय देऊ नाही, पण तुम्ही तुमच्या ऐका ना, तुमच्या वाट्याला जेवढी रक्कम येते तेवढी तरी तुम्ही भरा ना. त्यांची बी भरते नाही. हा, तेवढी भरा ना तुम्ही रक्कम. आता जेवढी तुमच्या वाट्याला येते. हॅलो, हाय, हॅलो. हो हो हो, काळकाई दायऱ्याची वसुली झाली, काळकाई आहे, येतोय, काळकाई आहे, येतोय, इथून निघतो मी. हो, लगेच जातोय. बावड्या, मी कळकाई वसुली आहे की मी त्यांच्याशी बोलवतोय, चर्चा करतोय, शूटिंग चालू आहे आता.
आलं का पैसे?
कशाला उगाच आणखी
10-12 हजार रुपये भरून हे करा, राहिलं पुन्हा नंतर पाहिजे करा.
तुम्ही एकत्र या आता म्हणा, सगळी कॉन्ट्रीब्युशन करा आणि भरून टाका ना.
हॅलो, हे जोडदार आहे, पाणी पुरवठ्याचा मेन आहे ऑफिसर.
पोरांचे काय
त्यांना करायला
काय काय घरात
बोला.
आहेत का पोरे? घरात कोण आहे?
इकडे कट करायचं, ते कट करायचं.
आहेत काय? कोण आहे घरात? मेन प्रमुख कोण आहे तुमच्या?
दे ते काढ किती पाय
कुठं आहे आता? कोण बोलू शकते इथं?
वरचं काढ पाय.
काढ दे. एंडकॅप लाव जरा.
खाली काटा घेतला पाहिजे, पारण घेतलं पाहिजे जरा पारण.
एंडकॅप
खांदून काढा की सरळ खांदून टाका.
एंडकॅप आण. एंडकॅप नाही आला.
पाणी कसं काय?
हा
मग आता काय करायचं? पैसे भरायला कोण म्हणले?
संध्याकाळी येतो म्हणलं की 4 वाजता.
नाही, ते दरवेळेस तसंच म्हणतात, दरवेळेस तसंच म्हणतात.
किती आकडा यांचा हो?
ती लिस्ट दिली की तुमच्या हातात आहे.
आकडा किती यांचा?
पुन्हा लिस्ट थांबव.
तुमच्या हातात परत कागद दिला तुम्ही.
हॅलो.
हॅलो हॅलो, बोरे यशपाल बोलतोय, यशपाल येवले, यशपाल येवले बोलतोय, पाणी पुरवठा.
अरे का लय पैसा आहे.
11, 11:30, 12 हजार रुपये.
अहो यशपाल येवले बोलतोय, पाणी पुरवठा. मग भजनात ना साईडला भजन वेगळं व्हायचं तुमचं.
हा
अहो नळ कट करायला, नळ कट करायला आलोय तुमच्या दारात,
पोरच आहे का?
हो,
नळ कनेक्शन कट करायला आलोय तुमच्या दारात.
गेल्या वेळेला मी सांगितलं त्याला काय.
अहो नाहीत लोक आले तिथं, ऐकणार नाही तुमची लय थकबाकी आहे. नाही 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 जुळणार. ऐका, ते कट करा घेतो तुम्ही, संध्याकाळी आल्यावर बघू जोडू. संध्याकाळी आल्यावर पैसे भरले का नाही की मग जोडूया.
झालं बस बस
बंद करा, बंद करायचा.
नाही नाही नाही, बंद करायचे विषय काही तिथं.
करा, विषय कट करा,
तुम्ही तुमची चर्चा नाही ना व्यवस्थित. तुम्ही असं तरी आश्वासन देता की भरतोय पैसे, बोलावतो, फोन करतो.
विषय कट करा. नाही ऐकत नाही.
तुमच्या वाटणी जेवढे भरते तेवढे तरी भरा घेता, काय अडचण आहे?
करा, कट कट करा.
भरणारा गेला की बाहेर, त्या पुतण्याला लावा फोन 4 हजार.
तुम्ही लावा ना फोन, आम्ही का लावू? नंबर द्या मग. हो धनजी, फोन घेऊन नंबर घ्या, नंबर द्या.
चालू कर.
थांबे, फोड नको की कांबळे.
अहो नाही, त्यांना ते ऐकणार
काय करा?
अहो, मी
नाही.
तुम्हाला मग बोलतोय काय?
तुम्हाला किती
सांगितलं
तुम्ही चर्चा तरी करताय का?
एक महिना झाला, एक महिना झाला तुम्हाला सांगतोय मी.
तुला, मी सांगितलं का नाही?
काय काय म्हणतोय, काय करायचं?
हा
थांब की जरा, दोन एक दीड तास थांब, कुठं नाही आहे.
पूर्ण नाही तर तुमचीच आहे.
पूर्ण काय गेल्या वर्षी इथं 1.5 तास घालावला.
27,676 आकडा बारकाई. अहो हे लय दिवसाची थकबाकी बघा ना.
अहो हे आत्ता विषय महिना झाला, नोटीस देऊन गेलो मी तुम्हाला.
नाही किती वर्षाचा असेल विषय?
अरे एक महिना झाला नोटीस देऊन गेलो आपण त्यांना.
27,600. नाही नाही, करा प्रोसेस चालू करा, चला घ्या. उशीर नको काय, घंटा पुढून येईल जरा विषय. तुम्हाला पुन्हा जोडताना ऐकून त्या जोडणी फी पण लागणार, लक्षात करा. त्यापेक्षा आत्ता पैसे भरले काय लक्षात घ्या.
अरे देत थांब की मग मी तुला काय सांगतोय.
कॉल तरी लावा की म्हणतोय मी.
ए
थांब
ए मंगेश,
त्या ह्याचा फोन
रा मग जरा एक मिनिट.
ए मंगेश थांब 2 मिनिटं, काय म्हणतात बघ.
कशाला अरे काय सांगू, गेल्या वर्षी 1.5 तास इथं घालावलाय. 1.5 तास गेले.
काका,
अरे हो की बाबा, आपली माणसं
ए फोन दे की.
एक सगळे पुढे सगळे.
काय ST नाही बाबा लोक.